Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सिडको परिसरात झाडांची फांदी तोडण्यात आली. पावसाळ्यापूर्वी करण्यात येणारी कामे. सिडकोत महावितरण यांच्या वतीने पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर नागरिकांची घेतली जाते काळजी. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रस्त्यालगतच्या झाडांच्या फांद्या वाढलेल्या आहेत. यावर्षी महावितरण विभागाने ज्या काही झाडांच्या फांद्या वाढलेल्या आहेत त्या फांद्या कापण्यात आल्या. तसेच यावर्षी पावसाळ्यात कोणत्याही प्रकारचा अपघात किंवा झाडांच्या फांद्या पडल्यामुळे कोणताही अपघात होऊ नये, कोणत्याही प्रकारची वायर तुटू नये म्हणून, तसेच या पावसाळ्यात जास्तीत जास्त लाईट राहावी, कोणताही अपघात होऊ नये. तसेच दरवर्षी वाढलेल्या फांद्या या तुटून गाडीवर पडतात. काही फांद्या बाहेर न पडल्यामुळे बरेचसे नुकसान होत असते. त्यामुळे महावितरण विभागाने वेळेत फांद्यांची छाटणी करून नागरिकास आधार दिला. त्या कारणास्तव वेळेत महावितरण विभागाने लक्ष घालून फांद्या छाटण्यात आलेल्या आहेत. यावर्षी देखील आपल्याला ज्या अटी ST लाईनवर झाडांच्या फांद्या वाढलेल्या आहेत ते फक्त सांगण्याचे काम झालेले HD पर्यावरण प्रेमींनी तसेच नागरिकांनी आम्हाला सहकार्य करावं. आम्हाला पुरेपूर जाणीव आहे उकाड्यामुळे हैराण झालेल्या आवाज, पण पावसाळ्यामुळे जर तुम्हाला अखंडित वीज पुरवठा पाहिजे असेल तर त्यांचे काम दरवर्षीप्रमाणे गरजेचे आहेत आणि वरतून पण आदेश आलेले आहेत. नाशिक शहर विभाग 1 सिडको 5वी योजना कक्ष सहाय्यक अभियंता अर्चना मोरे. झाडे तोडणे व मेंटेनन्सचे ठिकाण 6वी scheme MIG HIG Bhadrapad sector Raj Bhavan Saint Lines high school Bharat petroleum building Uttamnagar Panditnagar. Dilip Tukaram Datir, पत्रकार, नाशिक.
दरवर्षाप्रमाणे ह्यावर्षी देखील प्री मान्सून मेंटेनन्सचे कामं चालले आहेत, जेणेकरून पावसाळ्यात आपल्याला अखंडित वीज पुरवठा मिळावा. त्यासाठी ज्या LT आणि HT लाईनवर झाडांच्या फांद्या वाढलेल्या आहेत ते फक्त छाटण्याचे काम चाललेले आहे. तरी पर्यावरण प्रेमींनी तसेच नागरिकांनी आम्हाला सहकार्य करावं. आम्हाला पुरेपूर जाणीव आहे की उकाड्यामुळे तुम्ही हैराण झालेले आहात, पण पावसाळ्यामध्ये जर तुम्हाला अखंडित वीज पुरवठा पाहिजे असेल तर हे मेंटेनन्सचं कामं दरवर्षाप्रमाणे गरजेचे आहेत करणे आणि वरून तसा आदेश पण आलेला आहे, म्हणून तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करा. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.